छगन भुजबळ यांना प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की फडणवीस पवार यांचा वापर करून त्यांना भुजबळ संपवणार आहेत. कोणत्या झाडाची पत्ती कशाला शेर हाणतो गप्पड. भेकड धनगर आरक्षणाबाबत बोलत नाही. धनगर बांधवांना एकाच दोन सांगत आहे, मात्र ते आमच्या सोबत आहे. किस झाड की पत्ती म्हणजे काय धमकी देतो काय, असा थेट प्रश्नच मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळांना विचारला आहे.
अनेकांना अंगावर घेतलं. जरांगे पाटील की झाड की पत्ती है.
तो घेतलेलं आहे खूप जणाला अंगावरती. हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तो तुम्हाला सुद्धा संपू शकतो. इतका विश्वासघातकी हा. आणि तो मोठा मोठ्याला शिंगावर अंगावर घेतला असेल भाऊ, मला नको देऊ, तू तुपला धोरणात खायला झोप, माझ्याकडे नको येऊ तू.
पण किस झाड की पत्ती आहे असं ते म्हणाले.
तुला तू अरे अरे झाडकी पत्ती फत्त्या कशाला शेर आणतो, गप्प पडायचं उगाच काय शेर आणतो, चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाचा पत्ती आणि काय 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 पत्ती रे, गप्प पड उगं, माझ्याकडे नादीत लागू नको तो, तो तुपलं चलून दे, महा चाललाय मराठ्याच्या मध्ये बोलू नको, तो चलून दे कवर बी. भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेतोय, केशी मागं करून घेतल्या सगळ्या सगळ्या गोरगरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला. त्यांच्या आरक्षणाचं काय, धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचं काय, त्याच्याबद्दल कचाकच बोलत नाही. गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या, आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाचं दोन सांगून आमच्या विरोधात उभा करायचं काम करायला लागला. धनगर बांधव नाही ऐकणार तो, गावखेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे. इतका स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे. आणि झाडके पत्ते आणि पिते काय पत्ते तो काय करणार आहे? आणि मोठमोठ्या शिंगावर धमकी देतो काय म्हणतो तू, तुझं चलून दे, मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको. तू घेतले असतील खूप जण अंगा, फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपू नको, कारण मोठा करणाराचा उपकार ठेवत जा जरा कधी कधी, नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको हागज होते त्यांच्या ताटात.
तुम्ही ज्या प्रकारे.